संपत मोरे लिखित हा लेख. डॉक्टरकीची पदवी असताना आणि दवाखान्यासाठी इमारत तयार असताना भारत पाटणकर दादांनी दवाखाना न चालवण्याचा निर्णय घेतला. एक डॉक्टर फकीरीचं जगणं जगू लागला. मुंबईत कामगारांच्या सोबत राहून त्यांच्यात वर्गीय जागृती करत त्यांना जाग करू लागला. जे मुंबईला सामूहिक खोलीत राहतात त्यांना माहिती असेल तिथली गर्दी. त्याच गर्दीत हा माणूस हाल अपेष्टा सहन करत राहिला. अभिजात आयुष्य जगण्याचे सगळे पर्याय खुले असतानाही त्याग करणं ही अवघड गोष्ट, पण या बाबाने तो त्याग केला. डॉक्टर भारत पाटणकर यांचे वडील बाबूजी पाटणकर यांचे मित्र वसंतराव दादा पाटील तेव्हा राज्यातील नाहीतर देशातील काँग्रेसचे मोठे नेते होते. त्यांनी एक दिवस भारत यांना बोलावून तू राजकारणात ये, आमदार करतो, मागेपुढे मंत्रीही करतो अशी ऑफर दिली. अर्थात हा आपल्या मित्राचा मुलगा ही आपुलकी होती, पण आज सांगतो आणि उद्या सांगतो असं न सांगता त्यांनी दादांना नकार दिला. वसंत दादा म्हणाले, तू वेडा आहेस. भारत पाटणकर दादांना म्हणाले, होय, मी वेडा आहे आणि देशात इंग्रजांचे राज्य असताना तुम्ही जसे वेडे होता तसाच मी वेडा आहे. अशा या वेड्या माणसाच्या अनेक गोष्टी बलवडी रामापूर जुन्या रोडने हा माणूस भर उन्हात चालत आलेला पाहिला आहे. जिथं वाहन जात नाही तिथल्या लोकांच्यात जाऊन काम करणारा हा माणूस आहे. मैलोन मैल चालत गेलेला हा माणूस आहे. महाविकास आघाडी सरकार होतं तेव्हा विधान परिषदेच्या जागेसाठी त्यांच्या नावाची चर्चा झाली होती. तेव्हा जाहीरपणे पोस्ट लिहून मला आमदारकी नको, मी आहे तो बरा आहे असं सांगणारा भारत दादा सोने आणि माती आम्हा समान हे चित्ती हा संत तुकोबा यांचा अभंग जगणारा कॉम्रेड आहे.